निषेध असो, मोहन भागवतांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, मोहन भागवतांचा निषेध असो.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची पहिली शिवजयंती जर कोणी साजरी केली असेल तर ती क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी. आणि तत्पूर्वी त्यांनी रायगडावर जाऊन कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढण्याचं काम क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं, हे अख्ख्या जगाला माहीत आहे. आणि पहिली शिवजयंतीसुद्धा साजरी करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले हे लहान मुलांना सुद्धा माहीत आहे. असे असताना राष्ट्रीय स्वयंसेवक स्वयंसे स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी एका कार्यक्रमामध्ये लोकमान्य बाळगंगाधर टिळक यांनी समाधी शोधून काढली असा जावई शोध लावला आणि एका जुन्या वादाला त्यांनी एक ठिणगी टाळली. जाणून बुजून काहीतरी एक बहुजन महापुरुषांच्या बाबतीत स्टेटमेंट करणे आणि समाजामध्ये वादविवाद निर्माण करणे, तेढ निर्माण करणे अशा प्रकारचं कृत्य ही संघ भाजपची मंडळी सातत्यानं करत असतात. आणि मोहन भागवत यांनी सुद्धा याच अनुषंगाने ते स्टेटमेंट केलं आणि यामुळे समु समस्त फुलेप्रेमींच्या बहुजन विचारसरणी मानणाऱ्या आमच्या सगळ्यांच्या भावना या माध्यमातून दुखावल्या आहेत. आणि या माध्यमातून आम्ही वाशिम जिल्ह्याच्या वतीने शिव फुले शाहू आंबेडकर विचारांच्या लोकांच्या वतीने या ठिकाणी मोहन भागवत यांचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.